जगातील सगळ्यात सुखी माणसं कोणती, तर धनगर समाजात जन्मलेली व्यक्ती असं मला वाटतं, कारण त्यांचं छत हेच आभाळ असतं आणि भुई म्हणजे धरणी असते. ही गोष्ट आहे रायगडाच्या डोंगरात राहणाऱ्या धनगरीन मनीची. गो.नी. दांडेकरांनी म्हणजेच आप्पांनी लिहिलेली रानभुली नावाची कादंबरी. लहानपणी मोठ्या हिमतीने आपल्या गुरांना वाघरापासून वाचवणारी मनी मोठी झाल्यानंतर शहरात जाऊन मात्र गुदमरून जाते. लग्नानंतर सुद्धा मी गडावर राहणार असं ती आग्रह करत असते, पण शेवटी आप्पांमुळे आणि नवऱ्याच्या प्रेमापोटी ती शहरात जाते. 10 बाय 10च्या खोलीत राहणारी मणी, खेळकर मणी शहरात जाऊन अबोल होते. एका दिवशी वैतागून ती तिच्या नवऱ्याला म्हणते की इथे काय ठेवलंय, आपण गावाला जाऊ, मी तुझ्यासाठी झोपडी बांधेन, नागली पेरीन, वरई पेरीन, आपण मेंढ्या पाळू, गुरं पाळू, जगायला असं कितीसं लागतं. पण नवरा ऐकत नाही आणि शहरात राहावं लागतं. एका दिवशी जे नको व्हायला होतं तेच होतं. झोपडपट्टीतला एक दुष्ट व्यक्ती येऊन तिची छेड काढण्याचा प्रयत्न करतो. मणी त्याला हकलवते, पण त्याच क्षणी ठरवते की आता शहरात राहायचं नाही. महाडला जाणारा जो रस्ता दिसेल त्या रस्त्याने ती चालायला लागते. पुढे मणी गडावर व्यवस्थित पोचते का, तिला गावी राहता येतं का, हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कादंबरी नक्की वाचा. रानभुली नावाची कादंबरी तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळेल आणि ही कादंबरी वाचल्यानंतर गावाला राहणं म्हणजे काय असतं आणि ते सुख कशात असतं हे तुम्हाला कळेल. फक्त जाता जाता एक प्रश्न विचारावा वाटतो, खरंच जगायला कितीसं लागतं हो? धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.